आणि ही यशस्वीरित्या आम्ही ती इम्प्लिमेंट करतोय, ती राबवतोय. आज तुम्ही मध्य प्रदेश पण बघितलं, त्यांचे लाभार्थी आहेत साधारणपणे एक कोटी वीस लाख. आज महाराष्ट्राचे लाभार्थी तुम्ही बघितले तर फक्त रजिस्ट्रेशन हे अडीच कोटीपेक्षा जास्ती झालेलं होतं. त्याच्यामुळे त्यांची ही योजना यशस्वीरित्या चालू आहे. अनेक राज्यांनी त्या योजना आणलेल्या आहेत, वेगवेगळ्या स्वरूपात आणलेल्या आहेत साधारणपणे. आज आपल्या इथेही चाललेली आहे. आणि मूळ त्याच्यातलं मी म्हटल्याप्रमाणे की वेगवेगळ्या स्कीम्स येतात. एक तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये पाच हजारची वाढ आणि अंगणवाडी मदतनीसांच्या मानधनामध्ये तीन हजारची वाढ ही महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्येच आम्ही केली. ती इम्प्लिमेंटेशन सुद्धा त्याचं डिसेंबर महिन्यापासून सुरू झालं. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरत असताना आपण त्याच्यामध्ये निकष शासन निर्णयामध्ये लिहिलेलं होतं की जी अंगणवाडी सेविका पात्र महिलांचे फॉर्म, म्हणजे जे फॉर्म्स पात्र होतील त्यांना प्रत्येक फॉर्मच्या मागे फिफ्टी रुपीज इन्सेंटिव्ह दिला जाईल. आज साधारणपणे तेहतीस कोटीचा जो निधी आहे हा त्यांच्या थेट त्या त्या जिल्ह्यांच्या खात्यामध्ये जमा होऊन अंगणवाडी सेविकांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. सो इन्सेंटिव्ह आहेत. ज्या योजना महिला बालविकासकडून सुरू नाहीयेत त्या संदर्भामध्ये मला बोलण्याचा तसा नैतिक अधिकार नाहीये. मी आपल्याला उदाहरणं नक्की देऊ शकते, पण त्याचे करंट स्टेटस काय आहे हे सांगण्याचा नैतिक अधिकार हे त्या म्हणजे माझा नाहीये, ते मंत्री त्याच्या संदर्भामध्ये सांगू शकतात.